कसनाळात गॅस्ट्रोने घेतला एकाचा बळी, आरोग्य खाते अलर्ट, ग्रामपंचायतीचा निष्काळजीपणा. कारदगा कसनाळ तालुका निपाणी येथे गॅस्ट्रो या साथीच्या रोगाने थैमान घातले असतानाच दिनांक एकोणीस रोजी गॅस्ट्रोची लागण झालेले युवक पांडुरंग बच्चाराम पाटील वयवर्ष बावन्न यांचा रात्री उशिरा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे कसनाळवासीय आणखीनच भयभीत झाले आहेत. तालुका श वैद्यकीय अधिकारी यांनी भेट देऊन पाहणी केली. अनेक रुग्ण सरकारी व खाजगी दवाखान्यात उपचार घेत आहेत. साथ वाढल्याने गावात रुग्णवाहिकेची चोवीस तास सोय करण्यात आली आहे. ग्रामपंचायतीचा निष्काळजीपणा असल्याचा आरोप ग्रामपंचायत सदस्य राजू कुंभार व तुळशीदास नाईक यांनी केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कसनाळ येथे गेल्या चार पाच दिवसापासून नागरिकांना बोरचे दूषित पाणी पिल्याने संडास उलटीचा त्रास होऊ लागला. सुरुवातीला दोघा तिघांना गॅस्ट्रोची लागण झाली होती. पण चार दिवसात हा आकडा वाढून गावभर गॅस्ट्रोने घेरल्याने अनेकांचा जीव धोक्यात आला आहे. रुग्णसंख्येत मोठी वाढ झाली आहे. गॅस्ट्रोची लागण झालेले पांडुरंग पाटील यांना दोन दिवस संडास उलटीचा त्रास जाणवू लागल्याने त्यांना एका खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आले होते. त्यांच्या प्रकृतीने उपचाराला प्रतिसाद दिला नसल्याने त्यांची मंगळवारी रात्री प्राणज्योत मावळली. एका कर्त्या पुरुषाचा गॅस्ट्रोने मृत्यू झाल्याने गावातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. ग्रामपंचायतीच्या निष्काळजीपणाने कसनाळवासियांना स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला नसल्यामुळे घरोघरी गॅस्ट्रोचे रुग्ण आढळून येत आहेत. रुग्णांची संख्या अधिक झाल्याने मानकापूर, बोरगाव व कारदगा प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांच्यावर उपचार सुरू आहेत. बुधवार दिनांक वीस रोजी पुन्हा पंचवीस रुग्णांची नोंद झाली असून त्यांना पोटदुखीचा त्रास असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून त्यांना रुग्णवाहिकेमध्ये घरी पाठवून देण्यात आले असल्याचे आरोग्य कर्मचारी शिवप्रभू यांनी सांगितले. यावेळी तहसीलदार मुजफ्फर बळीगार, प्रांताधिकारी संपगावे, तालुका वैद्यकीय अधिकारी सुकुमार भागाई, ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील महाकाळे यांनी पाहणी केली. रोगाचा अधिक फैलाव होऊ नये म्हणून आशा कार्यकर्ते, अंगणवाडी शिक्षिका व आरोग्य कर्मचाऱ्यांनी घरोघरी सर्वे करून पाणी उकळून थंड करून पिण्याचे आवाहन केले आहे. कसनाळहून आमचे प्रतिनिधी प्रशांत कांबळे यांच्यासह जनसंदेश न्यूजसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
आणि साठ ते सत्तर पेशंट आमच्या गावामध्ये आहेत. काही I G एमला आहेत, काही सिव्हिलला आहेत. तसेच इथं आमच्या पाण्याच्या दूषित पुरवठ्यामुळं आमच्या गावामध्ये गॅस्ट्रोची लागण झालेली आहे आणि त्याच्याकडं पंचायतीने पण दुर्लक्ष केलेलं आहे. तसेच गा जे वैद्यकीय अधिकारी आहेत ते पण आता रात्री नऊ वाजता आमच्या गावामध्ये भेट झाले, याची खंत वाटते.
तुम्ही वैद्यकीय अधिकाऱ्यांना कधी कळवला होता?
आम्ही वैद्यकीय अधिकाऱ्याला आज म्हणजे आज सकाळी नऊ दहा वाजता कळवले, तर ते रात्री नऊ वाजता आले.
दिवसा कळवल्यावर रात्री झाल्यात.
हां, दिवसा कळल्यानंतर रात्री आले.
ही ही मोठी खंत आहे.
ही मोठी खंत आहे. आणि ॲम्ब्युलन्स नाही आहे म्हणून पेशंट इचलकरंजीला पाठवायची पाळी यायला लागली. I G एममध्ये ॲम्ब्युलन्स देखील आत्ता इथे हजर झाली.
ॲम्ब्युलन्स बी आता आली.
तुमचे सगळे पेशंट आता कुठं ॲडमिट आहेत?
आहे महाराष्ट्र महाराष्ट्र महाराष्ट्र
महाराष्ट्रात काय कर्नाटकात? महाराष्ट्रात. इकडे कर्नाटकात सुविधा मिळत नाहीत असं तुमची अं, खंत आहे.
नाही मिळत. ख आहे आहे खंत आहे.
जो
आज अ, कसनाळा आणि मानकापूर या ठिकाणी अ, दूषित पाण्याचा पुरवठा झाल्यामुळं अ, गॅस्ट्रोची साथ फैलावलेली आहे आणि जवळजवळ ऐंशी पेशंट या कसनाळमध्ये आहेत. काही पेशंट सिरियस आहेत आणि काही पेशंट ही गाव पातळीवर उपचार घ्यायला लागलेत. त्या त्यामध्ये <clears throat> आज जे कसनाळवासियांनी सकाळी आरोग्य अधिकाऱ्यांना कळवलं होतं, पण आरोग्य अधिकारी आज रात्री इथं पोचलेत, रात्री ॲम्ब्युलन्स पोचले. हे खरोखर सरकारचं नियोजन एकदम ढिसाळ नियोजन आहे आणि तातडीचं इथं जवळजवळ पी एच सी केंद्र असलं आ- हाकेच्या अंतरावर असल्यावर असल्या असं आहे तरी देखील इथं जर कसनाळच्या नागरिकांना पुरवठा त्या म्हणजे आरोग्य केंद्राची म्हणजे सुविधा मिळत नसेल, रात्री इथं अधिकारी येत असतील तर निश्चितपणानं ग्रामपंचायत प्रशासनाचं ढिसाळ कारभार आहे. कारण मानकापुरामध्ये चिकनगुनियाची साथ चालू आहे, कसनाळमध्ये गॅस्ट्रोची साथ चालू आहे आणि अ, चिकनगुनिया चालू होण्याचं कारणच की अ, मानकापूरमध्ये गावामध्ये एकही ग- गटर स्वच्छता नाही आहे, त्याच्यामुळे आणि दूषित पाण्यामुळे या नागरिकांना विविध आजारांना सामोरं जावं लागलं आहे. त्यामुळं हे निश्चितपणानं प्रशासनानं दखल घेऊन या नागरिकांना चांगली सुविधा पुरवावी ही प्रशासनापुढं मी विनंती करतो.
तुमचं नाव काय?
राजू कुमार, मानकापूर ग्रामपंचायत सदस्य.